पार्सल आलंय आता, याचं कसं कसं खोलायचं ते समजा नाही. काय हाय बघावं लागेल मला त्याच्यात सरप्राईज. कसं आहे ग
व्हाईट पट्टी लागले ही वाली व्हाईट.
ही ना, ही
हम्म.
निघा ना की ग. मला वाटतं हीच खा आपलं चाकून कापू. काय आलंय तिथं बघू दे जरा, एखादा फोटो बिटो. हा अरे अजून चिपकलंय हे. मिल गया है हमारा पार्सल. आप देखते हैं इसमें क्या है. अरे बाबा हे आहे, त्याच्यामध्ये अजून एक बॉक्स आहे आणि हे बिल आलं ह्याचं. अरे ये है पार्सल में क्या है, अंडा उबालने की मशीन है. एक हमारा फोटो निकालो हमारा अंडा उबालने की मशीन के साथ. बघू ह्याच्यामध्ये काय आहे. ही एक पुस्तक दिलंय त्याच्याबरोबर, याच्यात सगळी माहिती असेल. और ये है हमारी अंडा उकडने की मशीन. फाडायला लागत असेल नाही?
निघेल.
नाही इकडे गाठ नाही. ओ म्हणजे हे तापतंय वाटतं बहुतेक. हे बघ हे.
हम्म, त्याच्यात असेल ना कसं यूज करायचं. याच्यावर अं याच्यावर अंडे ठेवायचे.
हा आणि हे बघ याच्यावर अंडी ठेवायची. याच्यावर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
त्याच्यात पाणी ओतायचं का खाली?
हा ह्यात पाणी टाकायचं. हे बघ, हे पाणी वतायला गिलास दिलाय त्यांनी. एवढा ग्लास एक पाणी वतायचं, म्हणजे जसं असेल तसं हे.
हम्म.
आणि हे हे कशाला आहे ग? हे अंडी काढून ठेवायची का?
आणि हे असं त्याच्यावर अंडी ठेवली का हे असं असं झाकून ठेवायचं आणि पिन लावून टाकायची.
हम्म.
आणि इथं
नंतर संध्याकाळी एक असं प्रॅक्टिकल करून.
आणि हे बघ, इथं बटन आहे, हे बटन चालू करायचं, हे हे बटन चालू करायचं, कळलं का?
हम्म.
आणि उकडलं की
ह्याचा यूज बघायला पाहिजे त्या बुकमध्ये.
आणि उकडलं की ॲटोमॅटिक बंद होतंय. अगं हे मस्त आहे, हे चांगलं आहे.
हम्म.
मी ते बघितलं, ते गोल होतं, हे चौकोन आहे. तर बघा हे एवढं असं आलेलं आहे आता संध्याकाळी. आता ह्याच्यानंतर तुम्हाला संध्याकाळी अंडी उकडताना दाखवते, ह्याच्यामध्ये कसे उकडते ती, कसं किती मिनटं लावायचं, काय करायचं ते. आणि नेक्स्ट व्हिडिओ अंडी उकडल्यानंतरच. एक गिलास पाणी वाटायचं ह्याच्यात असं एवढं.
म्हणजे ते अंड्याच्या हिशोबाने किती अंडे टाकायचे.
हम्म. आणि ह्याच्यात हम्म, थांब जरा, आता त्यात ठेवायची आपण अशी अंडी.
हे छोटं मोठं पण असतं ना भांड. आता आपलं आठ अंड्याचं आहे.
हम्म, सातचं असतं, बाराचं असतं, किती सात टाकू का?
सहाचं. सात टाका.
असू दे मग, एक राहिलं तर भरू खाऊन जाईल सकाळी. ओके, आता हे ह्याच्यावर असं हे झाकायचं असं. हम्म, मग हे बटन चालू करायचं आणि हे हे बटन चालू करायचं. झालं चालू. आता हे
ह्यातला मिनिट वगैरे लावायचं असतं.
नाही नाही तसं काही नाही, ते दोन चार मिनिटात त्याचं होऊन जाते तेवढं. दोनच मिनटं लईत लई दोन मिनिटात होऊन जाते. आणि पाणी आपल्या हिशोबाने टाकायचं, हे जेवढे अंडे असतील तेवढं पाणी टाकायचं.
म्हणजे ते किती एम एल लिहिलेलं असतं त्याच्यावर, एका अंड्याला किती.
हम्म, हे काय हां हे इथं लिहिलेलं आहे बघा, एकाला किती, दोनला, तीनला, चारला, पाचला, सहाला, सातला, असं. म्हणजे एवढा एक ग्लास ओतायचं एवढं पाणी.
ठीक आहे.
नाही ठीक आहे, थांब जरा. ह्याच्यावरचं प्लेट कुठे?
हो, उकडायला लागलेलं आहे आता. हे वाफ गरम सुरू झालं. जास्तीत जास्त दोन ते तीन मिनटं लय झाले याला. तीन मिनिटात अंडी आपली उकडून निघतात. असं एकदम असं हे बघा कसं आहे मशीन. <laughs> नवीन एक्सपेरिमेंट सुरू केलंय आम्ही. चला अंडी उकडली की दाखवते परत. आणि अंडे उकडून झाले की ते मनानेच बंद होते, ते ऑटोमॅटिक बंद होते अंड्याचं सगळं. ती लाईट बंद होती, ते बटन आपले आपण बंद होते. याचं म्हणजे टेन्शन नाही काय. उभ आलेले गरमी दिसायला लागली ना त्याच्यावर, वाफ वाफेचं पाणी जमलेलं त्या काचावर.
वा.
बघा आता अंडे उकडून झाले, ते आपले आपण मशीन बंद झालेलं आहे. आता ही आता अंडी घेते बाजूला काढून सगळी, थंड करायला ठेवते. कशी उकडली ती तुम्हाला दाखवते पुढं. येतोय ना हे बघ,
हे बघ, बॉईल झाले.
छानपैकी आपले बॉईल झालेले आहेत आणि जास्त बॉईल झालेले आहेत. जास्त पाणी टाकल्यामुळं आपल्याला पाहिजे तेवढ्यानुसार पाणी टाकायचं. तर चला थंड पाण्यात ठेवून जरा हे पाणी सुकलं आहे बघा, यातलं सगळं पाणी जेवढं टाकलं तेवढं पाणी सुकतं त्यातलं.
ते थंड पाण्यात काढायचे. म्हणजे जेवढं पाणी आहे तेवढं तोपर्यंत होतं.
हम्म चला आपण हे थंड पाण्यात ठेवते आता. मी जरा पटकन फोडायला येते ना आपली. लय चांगले हे का, म्हणजे पाच मिनिटात सगळे अंडे बॉईल होते. म्हणजे बघ ना,
हम्म.
गॅसची बचतच बचत. ह्याला इसळून ठेवायचं परत आपलं झालं काम ते. फक्त ते मशीन धुवायचं नाही, नाहीतर संपला विषय.
मशीन कॉटनच्या कपड्याने.
पुसायचं नुसतं त्याला. हां
हम्म.
आता बघू आता काय प्रकार झालाय. फर्स्ट टाइम. अरे मस्त आहे हे.
एकदम परफेक्ट झालेत, म्हणजे ओव्हर बेक पण नाही.
हम्म हा एकदम हे काय मस्त आहे ते एकदम, काहीच होत नाही याला, चिटकत नाहीत. म्हणजे ह्याला अहो ती कशी आपण उकडाय टाकली चिटकत येत ना काच ह्याला, तशी चिटकत नाही, चांगली निघत येत. हे बघ, पटकन छिलतेत पण.
हम्म.
त्याच्यामध्ये आपल्याला हळूहळू करायला लागतं, शिजलं नाही शिजलं बघायला.
हम्म बघावं लागतंय उघडून सारखं सारखं. ह्यात ते विषयच नाही उघडून बघण्याचा. डायरेक्ट ते झाले बॉईल की लगेच आपली मनानच ती मशीन बंद होते. हे बघा, हाय फुटतच नाही अंडा अजिबात. नाही तर आपल्याला असे टोपात बॉईल करायचे असले का, बघ फोन बघ. हे बघा अशा प्रकारे हे अंड्याचं आता झालेलं आहे पोस्टमॉर्टम. अगं लयच मस्त उकडू देत. हे बघ, हे ना, हे बघ, फुटत नाही तुटत नाही काय नाही, एकदम जशास तसे.
हम्म.
हे बघ, घेऊन या मशीन, स्वस्त आहे, काय एवढी महाग नाही.
साडेतीनशे पासून स्टार्ट आहेत त्याच्या.
पण नको तेवढे हलक्यातली हलक्या क्वालिटीची नकोच आहे तेवढी. अशी जरा भारीचीच घ्यायची, हजार बाराशे रुपयावाली, म्हणजे कसं बरं पडतं ना.
One year warranty.
हां म्हणजे घाबर घाबरण्याचा चान्सेस राहत नाही. ते कसं हलकं मशीन असलं का ते जळण्याचं बिळण्याचं टेन्शन असतं. तर ह्याला कसं काही जळण्याचं टेन्शनच नाही ना ह्याला काही. आणि याची एक वर्षाची वॉरंटी आहे ना ह्या मशीनची, आपण घेतली ती ॲमेझॉनहून मागवली आम्ही पण. हे बघा किती भारी ना.
हम्म.
ओके, तर चला झाले अंडे उकडून, भाजीची पण तयारी झाली अंड्याच्या. आता मस्तपैकी भाजी करायची. चला नंतर दाखवते पुढचं, ब-, पूर्ण व्हिडिओ टाकीते बघा.